भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील श्याम नावाच्या नामांकित खासगी हॉस्पिटलमध्ये एक अत्यंत संतापजनक, धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. अवघ्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी पोटदुखीच्या तक्रारीसाठी आपल्या आईसोबत या हॉस्पिटलमध्ये आली असता सोनोग्राफीच्या नावाखाली डॉक्टरनेच तिच्यावर लज्जास्पद वर्तव्य केल्याचा आरोप समोर आला. या विकृत प्रकारामुळे संपूर्ण साकोली शहरात संतापाचा भडका उडाला असून वैद्यकीय पेशाचा प्रतिष्ठेचा बुरखा फाटल्यासारखा झालाय. घटना 9 जुलै रोजीची असून डॉक्टर देवेश अग्रवाल, वय वर्ष अंदाजे 45, राहणार सौदंड, यानं तपासणीच्या बहाण्याने मुलीच्या आईला व नर्सला बाहेर बसवून रुग्णाला एकटी सोनोग्राफी रूममध्ये बोलावले. यानंतर तब्बल अर्धा तास एकांताचा फायदा घेत डॉक्टरनं अश्लील चाळे केल्याचा गंभीर आरोप पीडितेच्या आईकडून करण्यात आलाय. मुलीच्या संमतीशिवाय शरीराला हात लावणे, स्पर्श करत मानसिक आणि भावनिक छळ करणे हे प्रकार अतिशय घृणास्पद असून डॉक्टरांकडूनच अशी विकृती दिसणं हे धक्कादायक आहे. पीडित मुलीने हा सारा प्रकार रडत रडत आपल्या आईवडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ साकोली पोलीस ठाण्यात धाव घेतली. यानंतर 10 जुलै रोजी डॉक्टर देवेश अग्रवाल यांच्या विरोधात पोस्को कायदा आणि भारतीय दंडविधानातील विविध गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र इतका वेळ उलटून गेला तरी आरोपी अजूनही फरार आहे. पोलिसांकडून केवळ शोध सुरू आहे असं सांगितलं जात आहे, परंतु प्रत्यक्षात अटक होत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संशय निर्माण झालाय. हा डॉक्टर सामान्य व्यक्ती नसून पैशाने आणि ओळखीने प्रभावशाली असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच साकोली पोलीस त्याच्यावर मवाळ कारवाई करत आहे का, असा सवाल जनतेतून विचारला जात आहे. पोस्को सारख्या गंभीर कायद्यान्वये गुन्हा दाखल असताना आरोपीला अटक का होत नाही? जर एखादा गरीब असता तर त्याला रात्रीच उचललं असतं, मग इथे वेगळं का? याशिवाय आरोग्य यंत्रणा आणि श्याम हॉस्पिटल प्रशासनाचं मौन अधिकच संशयास्पद ठरत आहे. या हॉस्पिटलमध्ये अशी गंभीर घटना घडूनही त्यांच्यावर कुठलीही चौकशी नाही, कारवाई नाही. डॉक्टरचा वैद्यकीय परवाना आजतागायत रद्द झालेला नाही. रुग्णाला एकटी ठेवण्याची परवानगी कोणी दिली? नर्स का अनुपस्थित होती? या प्रश्नांची उत्तर कोण देणार? आरोग्य विभाग, जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय परिषदा यांनी अद्याप उघड भूमिका घेतलेली नाही. यामागे आरोपीचा श्रीमंतपणा आणि राजकीय ओळख आहे का आणि म्हणूनच हा विषय दबवला जातोय का? या सगळ्या पार्श्वभूमीवर एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. कायदा केवळ गरिबांसाठीच आहे का आणि श्रीमंत, शक्तिशाली विकृतांवर तो निष्प्रभ का होतो? समाजात भीती आणि असुरक्षिततेची भावना पसरली आहे. जर रक्षकच भक्षक ठरू लागले तर रुग्ण, महिला आणि अल्पवयीन मुलींचं रक्षण कोण करणार? ही केवळ एक बातमी नाही, ही चेतावणी आहे. जर अशा विकृतांना संरक्षण मिळालं तर उद्या कोणतीही मुलगी सुरक्षित राहणार नाही. म्हणूनच या डॉक्टरला तात्काळ अटक व्हावी, हॉस्पिटलवर कारवाई व्हावी आणि प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन दोषीला कठोर शिक्षा मिळावी, ही समाजाची एकमुखी मागणी आहे. या घटनेनंतर संपूर्ण साकोली शहरात संतप्त लाट उसळली आहे. महिला संघटना, सामाजिक कार्यकर्ते, पालक आणि नागरिक रस्त्यावर उतरले असून डॉक्टर नव्हे नराधम असा गगनभेदी संताप व्यक्त होते आहे. लोक म्हणत आहे, जर या डॉक्टरवर कारवाई झाली नाही तर आम्ही गप्प बसणार नाही.
न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील. Garja Maharashtra 24 News करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
नमस्कार, आता आपण आहोत भंडारा जिल्ह्यातील साकोली पोलीस स्टेशनमध्ये. साकोली पोलीस स्टेशनमध्ये साकोली येथील एका नामांकित खाजगी हॉस्पिटलच्या डॉक्टरने एका रुग्ण तरुणीशी विनयभंग केल्याचा प्रकार उघडीस आला आहे. ही घटना दिनांक 10/7/2025ला घडली. त्या डॉक्टरने सोनोग्राफीच्या नावाने त्या मुलीला विनयभंग केल्याचा घटनादायक प्रकार घडला. ह्या संदर्भातील आरोपी हा अजूनही मोकळा आहे. 72 तास लोटले तरी पण हा आरोपी अजूनही पोलिसांच्या हातात भेटला नाही. ह्या संदर्भातील साकोलीतील बहुतांश जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात तीव्र निषेध व्यक्त केला आहे. ह्या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिले.
सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
दिनांक 9 जुलै रोजी साकोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकोली येथील एक नामांकित डॉक्टर अग्रवाल हॉस्पिटलमध्ये एक मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. त्याच्यामध्ये एका अल्पवयीन मुलगी आपल्या उपचार घेण्यासाठी आली असता तेथील डॉक्टर अग्रवाल याने तिच्याशी अतिप्रसंग केला आहे आणि त्यामुळे त्या घटनेची तक्रार मुलीच्या वडिलांनी, मुलींनी साकोली पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. 9 आणि कालची 10 आणि आजची 11, घटनेला 72 तास उलटून सुद्धा आतापर्यंत आरोपी पकडला गेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही साकोली तालुका सर्व शिवसैनिक या ठिकाणी पदाधिकारी या आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे याकरिता आम्ही सन्माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक साकोली यांना त्या घटनेबद्दल निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना कळविलं आहे की येत्या 2 दिवसात जर आरोपीला अटक झाली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईल रस्त्यावर उतरू आणि आरोपीला अटक होईपर्यंत आम्ही आंदोलन करू, ही आम्ही शिवसेना साकोली तालुक्याच्या वतीनं मागणी केलेली आहे. धन्यवाद.
करू. मी उमेद गोडसे, विधानसभा संपर्क प्रमुख, साकोली. जे 9 तारखेला 2 दिवसाच्या आधी जे प्रकरण घडलेलं आहे, देवेश अग्रवाल म्हणून उच्चभ्रू जे डॉक्टर आहेत ते रेडिओलॉजिस्ट नसताना चुकीच्या मार्गानं तपासण्या करून करतात आणि आपला व्यवसाय करतात. त्यामुळे त्यांच्यावरती ताबडतोब त्यांचा दवाखाना बंद व्हावा, त्यांच्या लायसन्स रद्द व्हावा, अशी आम्ही शिवसेना साकोलीतर्फे मागणी करत आहोत. या संबंधानं आम्ही उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी साकोली यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर त्यांना 2 दिवसात अटक झाली नाही तर शिवसेना हे शिवसेनेच्या स्टाईलने साकोली तालुक्यामध्ये आंदोलन करेल आणि पीडिताला न्याय मिळवून देईल, अशी आमची अपेक्षा आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.